नमस्कार. jawaharlal neharu यांनी आपल्या मृत्यूच्या जवळपास दहा वर्षाआधी स्वतःचं मृत्यूपत्र लिहून ठेवलेलं होतं आणि त्यात आपल्या मृत्यूनंतर आपल्या पार्थिव शरीरावरती अंत्यसंस्कार कशा प्रकारे केले जावेत त्याबाबतची इच्छा व्यक्त करून ठेवली होती. काय लिहिलं होतं नेहरूंनी त्या मृत्यूपत्रामध्ये? तर मृत्यूनंतर माझ्यासाठी कोणताही धार्मिक विधी केला जाऊ नये, तशा प्रकारच्या कोणत्याही कर्मकांडांवरती माझा विश्वास अजिबात नाही. माझ्या निधनानंतर माझ्या देहाचं दहन करावं. माझा मृत्यू जर मी एखाद्या परदेश दौऱ्यावरती असताना वगैरे झाला तर तिकडे त्या देशातच माझ्या शरीराचं दहन करून रक्षा मात्र, देहाची रक्षा मात्र मायदेशात आणावी आणि अलाहाबादला गंगेमध्ये त्यापैकी मुठभर रक्षा विसर्जित करावी. आणि हे सुद्धा मी कोणत्या धार्मिक कारणाने अजिबात सांगत नाही, तर गंगा आणि यमुना या नद्यांशी लहानपणापासूनच, बालपणापासूनच मी भावनिकदृष्ट्या जोडला गेलेलो आहे. म्हणून या नद्या, त्यातही विशेषतः गंगा ही सर्वार्थानं भारताची नदी आहे. गंगेवरती भारतीय जनतेचं अतोनात प्रेम आहे. भारताच्या आशा आकांक्षा, जय पराजय यांची गंगा नदी ही साक्षीदार राहिलेली आहे. ती भारताच्या प्राचीनतम संस्कृतीचं आणि जीवन प्रवाहाचं एक प्रतीक आहे मोठं. त्यामुळे माझ्या देहाची मुठभर राख त्या गंगेमध्ये विसर्जित करावी आणि बाकीची रक्षा विमानाने उंच आकाशामध्ये नेऊन उंचावरून ती भारतभूमीवरती विखरून टाकावी. ज्या ठिकाणी भारतातील शेतकरी काबाड कष्ट करतो त्याच्या शेतामध्ये ती रक्षा पडावी, तिथल्या मातीमध्ये मिसळून ती एकजीव एकरूप होऊन जावी. भारताच्या भूमीचीच ती रक्षासुद्धा एक अंश बनावी, हीच माझी अखेरची इच्छा आहे. आणि त्यांच्या त्या अखेरच्या इच्छेची त्यांच्या निधनानंतर अर्थातच आदरपूर्वक अंमलबजावणी करण्यात आली. या मातीशी ते एकरूप झाले, एकजीव झाले. कसे काय हे संघवाले, हे narendra modi, अमित शाह वगैरे सुमार दर्जाचे सगळे लोक त्यांना विस्मृतीमध्ये घालवू शकणार या देशाच्या? हा देश उभारण्याचं जे प्रचंड काम नेहरूंनी करून ठेवलंय आणि ते ज्या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलेलं आहे, प्रचंड प्रतिकूल परिस्थितीमध्ये, तशा प्रकारचं काही अगदी नखभर तरी काम या लोकांना मागच्या तब्बल अकरा वर्षांमध्ये करता आलेलं आहे का? उभारल्यानंतर काही महिन्यातच पडणारे पूल मोठ्या संख्येने, बनवल्यानंतर काही महिन्यातच उखडले जाणारे आणि खड्डेग्रस्त होणारे रस्ते किंवा सतत प्रचंड रेवड्या वाटप करून जाती धर्माचा गैरवापर करून निवडून येत राहणं सतत, हे म्हणजे काही देश निर्माणाचं काम ठरत नाही.
काय परिस्थिती होती लोक हो, आपला देश स्वतंत्र होताना एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाच्या तिजोरीमध्ये अवघे काही लक्ष रुपये शिल्लक होते. ब्रिटिशांनी आपला पूर्ण देश ओरबाडून नेला होता अक्षरशः. इतक्या मोठ्या खंडप्राय देशाकडे तेव्हा सैन्य होतं केवळ दोन लाख ऐंशी हजार. अन्नधान्यासाठी आपला देश परदेशांवरती अवलंबून होता. उद्योगधंद्यांचा पत्ताच नव्हता अजिबात. एकूणच सगळी अतिशय दरिद्री अवस्था होती, दयनीय अवस्था होती. त्यातच फाळणीच्या जखमा, महात्मा गांधींची हत्या, त्या वेदना आणि दुःख यासोबतच मुस्लिम लीग, हिंदू महासभा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी पेटवलेला धर्मांधतेचा वनवा, हे सगळं जोडीला होतं त्या परिस्थितीमध्ये. या अशा सगळ्या अगदी कुणाचीही छाती दडपून जाईल, गलितगात्र अवस्था होईल अशा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून देशाला बाहेर काढून देश उभा करण्याचं प्रचंड मोठं आव्हान jawaharlal neharu यांच्यासमोर होतं. आणि आपली छाती छप्पन्न इंची आहे वगैरे अशा प्रकारच्या कोणत्याही वल्गना न करता ते प्रचंड मोठं आव्हान त्यांनी स्वीकारलं. शिक्षणाच्या निमित्तानं, त्यानंतरच्या काळामध्ये विविध आंतरराष्ट्रीय परिषदांच्या निमित्तानं जगभरातील देशांची झालेली भ्रमंती आणि तिथला सगळा अभ्यास नेहरूंच्या प्रचंड कामी आला. विज्ञानवादी दृष्टिकोन बाळगत हळूहळू परंतु ठाम आणि ठोस अशा प्रगतीच्या वाटेवरती देशाची वाटचाल सुरू झाली. सर्वप्रथम सोव्हिएट युनियन, अमेरिका, पश्चिम जर्मनी आणि ब्रिटन या देशांकडून आर्थिक सहाय्य मिळवून नेहरूंनी देश स्वातंत्र्यानंतर अवघ्या तीन वर्षात एकोणीसशे एक्कावन्न साली आधी खरगपूर, मग मुंबई, त्यानंतर कानपूर, मद्रास, दिल्ली या पहिल्या पाच I I T सुरू केल्या. हे आत्ताचे लोक तेव्हाच्या सत्तेत असते तर तेव्हा सुद्धा पहिलं एखादं मंदिर बांधत बसले असते, मशिदी पाडत बसले असते. परंतु jawaharlal नेहरूंनी जागतिक दर्जाच्या तंत्रज्ञ संशोधकांना भारतात येण्याची पर्सनल विनंती केली स्वतः त्यांनी, जी अनेकांनी मान्यसुद्धा केली आणि त्यातून पुढे विविध क्षेत्रामधील अनेक संस्थांचं मोठं जाळच संपूर्ण देशभरामध्ये निर्माण झालं. आज आपले उपग्रह स सक्षमपणे अवकाशात झेप घेतात, आपलं यान चंद्रावरती अतिशय शानदारपणे पोहोचतं किंवा अन्नधान्यावरचं आपलं परावलंबित्व जाऊन त्याबाबत आपण स्वयंपूर्ण झालेलो आहोत. त्याची सगळी पायाभरणी नेहरूंच्या प्रयत्नांमधूनच झालेली आहे, हे वास्तव आहे. नेहरूंनी ते केलं त्यावेळी, म्हणून नरेंद्र मोदींना आज देशातील पंच्याऐंशी करोड गोरगरिबांना मतांसाठी मोफत रेशन अन्नधान्य पुरवता येते, नाहीतर कुठून आणलं असतं त्यांनी हे वाटप करायला.
सरकारच्या कारभाराच्या संबंधी देशातील सार्वजनिक प्रश्नांविषयी जनतेने वेळोवेळी निर्भयपणे मत व्यक्त करायला हवं आणि सरकारने सुद्धा त्यांच्या मतांकडे गांभीर्यानं पाहायला हवं असं मानणारे jawaharlal neharu होते. सरकारचा प्रत्येक महत्त्वाचा निर्णय, सरकारच्या एखाद्या धोरणात झालेला बदल हे संसदेमध्येच सगळं जाहीर व्हायला हवं यावरती त्यांचा कटाक्ष असायचा. आपल्या निवेदनावरती विरोधी पक्षांच्या सदस्यांकडून होणारी टीका टिप्पणी आणि सूचना नेहरू सभागृहात स्वतः बसून गांभीर्यानं ऐकायचे आणि त्यावर स्वतः उत्तर द्यायचे. संसद ही केवळ वैचारिक आवश्यकता म्हणून निर्माण झालेली प्राणहीन संस्था अजिबात नव्हे असं त्यांचं स्वतःचं मत होतं. विरोधी पक्षीयांसोबत कितीही मतभेद झाले तरी नेहरूंनी कधीही त्यांच्याबाबत चुकून सुद्धा एकदाही अपशब्द वापरलेले नाहीत. रशियाचे काही नेते एकदा भारतामध्ये आले होते तेव्हा संसदेच्या भेटीमध्ये नेहरू आणि तरुण अटल बिहारी वाजपेयी यांच्याशी त्या नेत्यांची भेट झाली. त्यावेळी अटल बिहारी यांची त्या रशियन नेत्यांना ओळख करून देताना पंडित नेहरूंनी हे आमच्या देशाचे भावी पंतप्रधान असणार आहेत असे उद्गार त्यावेळेला काढलेले होते. हा असा आचार विचारांचा मोकळेपणा आणि मोठेपणा नेहरूंकडे त्या काळामध्ये होता, त्या पिढीकडेच होता. नेहरू दर ठराविक अंतराने पत्रकार परिषदा घ्यायचे आणि त्यात उपस्थित सर्व पत्रकारांच्या प्रश्नांना सविस्तर उत्तर सुद्धा द्यायचे. एकही प्रश्न ते बेदखल ठेवत नसत. नेहरूंवरती सतत टीका करणाऱ्या narendra modinनी मागच्या आपल्या अकरा वर्षांच्या कार्यकाळामध्ये एक तरी पत्रकार परिषद घेतली का अशा प्रकारची? अजिबात नाही. नेहरूंच्या जवळपास तरी पोचू शकतात का हे लोक? लोकशाहीमध्ये एक प्रकारची उदारता अंतर्भूत असते आणि नेहरूंना ती मनोमन मान्य होती. आणि म्हणूनच न्यायालयांनी, कोर्टांनी जरी काही प्रसंगी नागरिकांच्या मूलभूत हक्कांवरती बंधनं घालण्याचा सरकारचा अधिकार मान्य केलेला असला त्यावेळी सुद्धा, तरीही तुम्ही नागरिकांवरती राजद्रोहासारख्या कलमांचा अजिबात वापर करू नका असं नेहरूंनी थेटपणे देशातील सगळ्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना लेखी स्वरूपामध्ये कळवलेलं होतं. ती पत्र उपलब्ध आहेत. आज याबाबत काय परिस्थिती आहे लोक हो? कोणी या सरकारच्या धोरणांवरती टीका केली, कोणी narendra modi अमित शहांच्या बाबत काही टीकात्मक बोललं, कोणी विडंबन केलं की उचला त्याला, करा अटक, लावा देशद्रोहाची कलम किंवा मग राष्ट्रीय सुरक्षा कायदा किंवा ठरवा त्यांना अर्बन नक्षलवादी आणि डांबून टाका विना सुनावणी वर्षानुवर्ष जेलमध्ये. काय झालंय सोनम वांगचुक यांचं, उमर खालिद आणि त्यांच्या सहकार्यांचं काय झालेलं आहे?
कुठे ते देशवासियांच्या मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्यासाठी प्रयत्न करणारे आदर्शवादी नेहरू आणि कुठे हे आत्ताचे सत्ताधारी, काहीच तुलना नाही. काश्मीर आज जे आपल्या देशामध्ये समाविष्ट आहे भारतात, ते केवळ आणि केवळ नेहरूंमुळेच. narendra modi आणि अमित शहा त्याबाबत संसदेत आणि बाहेरही काहीही कायम बरळत राहिलेले असले तरी त्यांनी इतिहास बदलत नाही. आपण अभिव्यक्तीवरती यापूर्वीच काश्मीरच्या प्रश्नाबाबत जवळपास तीन ते चार एपिसोड अगदी सविस्तर केलेले आहेत, त्यामुळं त्या विषयाची पुनरावृत्ती आता इथे आजच्या या एपिसोडमध्ये मी करत नाही. जिज्ञासूंनी ते चॅनलवरती जाऊन जरूर पाहावेत. परंतु चीनने केलेलं आक्रमण एकोणीसशे बासष्टचं आणि त्यात आपली झालेली हार हा एक या संघ आणि भारतीय जनता पार्टीवाल्यांचा नेहमीचा मुद्दा असतो टीकेचा. त्यावरती काही थोडक्यात सांगायला हवं. पहिली आणि सर्वाधिक महत्त्वाची बाब म्हणजे सैन्यबळाचा मुद्दा. एकोणीसशे बासष्ट बासष्ट साली चीनी आक्रमणाच्या वेळी आपल्या सैन्य दलातील सैन्याची संख्या होती जवळपास अवघी चार साडेचार लाख आणि चीनी सैन्याची तेव्हाची संख्या किती होती लोक, काय अंदाज आहे तुमचा? काय अंदाज लावू शकता? तब्बल पस्तीस लाख. भारतीय सैन्य चार लाखांच्या आसपास आणि चीनी सैनिकांची संख्या होती पस्तीस लाख. त्यातही त्यांच्याकडे त्या काळी आधुनिक तेव्हाची शस्त्रास्त्र होती आणि आपण त्याबाबत अमेरिका, रशिया या परदेशांवरती अवलंबून होतो. आणि या संपूर्ण विषम परिस्थितीमुळेच jawaharlal neharu चीनशी थेट टक्कर घेणं सातत्यानं टाळत होते. दगडावरती डोकं आपटल्यावरती कपाळमोक्षच ठरलेला असतो. नेहरू आपल्या देशाचा तो कपाळमोक्ष टाळण्याचा सातत्यानं प्रयत्न करत राहिले, शक्य तितकं चीनशी जमवून घेत राहिले. परंतु तिबेटचा प्रश्न उपस्थित झाला. दलाई लामांनी भारतात येऊन आश्रय घेतला, त्यांना भारताने आश्रयसुद्धा दिला. त्या निर्णयानं चीन संतापला आणि त्यांनी थेट आक्रमण केलं. जवळपास नऊ ते दहा दिवस ते युद्ध सुरू राहिलं. सैन्यबळ कमी तर होतंच, परंतु त्यातच वरिष्ठ सैनिकी अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा नेमके त्याचवेळी मतभेद उभारून आले आणि त्यामुळे आपली परिस्थिती आणखीनच बिकट झाली. परंतु त्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण देश नेहरूंच्या पाठीशी भक्कमपणे, खंबीरपणे उभा राहिला एकजुटीने. महिलांनी आपल्या अंगावरचे दागदागिने काढून, बऱ्याच महिलांनी, हजारो महिलांनी राष्ट्राला दान केले. लाखो लोकांनी आपापल्या कुवतीप्रमाणे देशाच्या तिजोरीमध्ये त्या युद्धासाठी योगदान दिलं. आणि नेहरूंनी सुद्धा देशाच्या संसदेमध्ये चीनकडून झालेला विश्वासघात आणि आपली प्रतिकूल अवस्था याबाबत सातत्यानं प्रामाणिकपणे निवेदन करणं सुरू ठेवलं. त्या सं सगळ्या दिवसांमध्ये आकाशवाणीवरून देशवासियांना सुद्धा ते सगळी परिस्थिती व्यवस्थितपणे सविस्तर सांगत राहिले. आपली पिछेहाट होत असली तरीही आपलं सैन्य निकराने लढतंय आणि आपण निश्चितपणे या अत्यंत वाईट परिस्थितीवरती सुद्धा मात करू, हा आशावाद नेहरूंनी देशामध्ये सातत्यानं त्यावेळेला जागवत ठेवला.
आता लोक हो, हे जे ऑपरेशन सिंदूरच्या वेळी नेमकं काय घडलं, आपलं किती नुकसान झालं, आपली सैन्यबळाची किती हानी झाली, आपली किती विमानं पडली, काही म्हणजे काही सुद्धा नरेंद्र मोदींनी देशाला सांगितलेलं नाही. कोणतीही पारदर्शकता नाही. कुणी दुसऱ्या एखाद्या देशाचा अध्यक्ष त्याबाबत काही वक्तव्य करतो आणि त्यातून आपल्याला काही माहिती सातत्यानं कळत राहते. हे किती दुर्दैवी आहे, तुम्हीच विचार करा. असो, त्या चीनसोबतच्या युद्धात आपल्या एक हजार तीनशे ऐंशी सैनिकांना वीरमरण त्यावेळी प्राप्त झालं आणि जवळपास साडेपाचशे सैनिक आपले जखमी झाले. परंतु त्यातही एक लक्षवेधी आणि महत्त्वाची बाब म्हणजे संख्येने आपलं सैन्य प्रचंड कमी असून सुद्धा चीनी सैन्याची मोठी हानी आपल्या सैनिकांनी सुद्धा केली होती. त्यांचे तब्बल साडेसातशे सैनिक मारले गेले होते आणि जवळपास सतराशे सैनिक जखमी झाले होते त्या युद्धामध्ये. वेगवेगळ्या कारणांनी तेव्हा चीनी सैन्याने अचानक नऊ दहा दिवसानंतर माघार घेतली त्या युद्धातून आणि ते जितके भारतीय हद्दीमध्ये घुसले होते तो सगळा भूभाग सोडून देऊन ते पुन्हा त्यांच्या म्हणजे चीनच्या हद्दीमध्ये परतले. ज्या पद्धतीने सारा भारत, पूर्ण देश नेहरूंच्या पाठीशी त्यावेळेला खंबीरपणे उभा राहिला, ते चीनला अजिबात अपेक्षित नव्हतं, परंतु ते घडलं. ते एक कारण झालं. आणि दुसरं, नेहरूंनी तात्काळ मदतीसाठी अमेरिकेला केलेली विनंती मान्य करून अमेरिकेने चीनला धडा शिकवण्याची तयारी सुरू केल्याचं वृत्तसुद्धा चीनच्या शासकांपर्यंत पोहोचलं. चीनच्या माघारीचं ते सुद्धा एक कारण ठरलं. महत्त्वाचं हे की संघर्ष टाळण्याचे नेहरूंचे तेव्हाचे सगळे प्रयत्न झुगारून देऊन त्यांचा विश्वासघात करून चीनने भारतावरती आक्रमण केलं. ते नेहरूंसाठी प्रचंड अनपेक्षित होतं आणि तो खरं म्हणजे त्यांना प्रचंड मोठा धक्काच होता. परंतु त्या धक्क्यामधून सावरून त्यांनी शक्य त्या पद्धतीने आणि आपल्याकडे जे तुलनेने अतिशय अल्प ताकदीचं सैन्यबळ होतं त्या सैन्याच्या जोरावरती चीनचा जोरदार प्रतिकार केला. चीनी सैन्यासमोर नांग्या टाकल्या नाहीत, भलेही पराभव वाट्याला आला, परंतु ते लढले. आता लोक हो, पहलगामच्या त्या प्रकरणानंतर ऑपरेशन सिंदूरच्या वेळी चीनने, त्या चीनने पाकिस्तानला सर्व प्रकारची मदत केली. आप आपली स्वतःची अत्याधुनिक लढाऊ विमानं पाकिस्तानला दिली, क्षेपणास्त्र दिली, अत्याधुनिक तंत्रज्ञान पुरवलं, परंतु चीनचा एकदाही निषेध करण्याचं साधं धारिष्ट्य नरेंद्र मोदींना दाखवता आलं नाही. उलट त्यानंतर अवघ्या काही दिवसातच ते शी जिनपिंगच्या गळ्यामध्ये गळा घालायला चीनला पोहोचलेले आपण सगळ्यांनी पाहिलं. काय अधिकार आहे नरेंद्र मोदींना नेहरूंवरती कोणत्याही प्रकारची काही टीका टिप्पणी करण्याचा?
sardar patel यांचं पंतप्रधानपद नेहरूंनी चोरलं अशा प्रकारचा अत्यंत टुकार आणि हास्यास्पद दुष्प्रचार हे संघ आणि भारतीय जनता पार्टीचे लोक सातत्यानं करत राहतात. एकतर sardar patel शेवटच्या श्वासापर्यंत मरेपर्यंत काँग्रेस पक्षासोबत एकनिष्ठ राहिले. प्रसंगी त्यांनी आर एस एसवरती बंदी लादली गांधी हत्येनंतर, सरसंघचालकांना जेलमध्ये डांबलं. त्यामुळे त्यांच्याशी स्वतःचा संबंध जोडण्याचे या लोकांचे प्रयत्न मुळातच प्रचंड हास्यास्पद. परंतु त्यातही वास्तवाकडे डोळेझाक या लोकांच्या बुद्धीचं दारिद्र्य दाखवतं सगळं. sardar patel यांचा जन्म अठराशे पंच्याहत्तर सालचा. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, तेव्हा sardar patel यांचं वय होतं बहात्तर. गंभीर स्वरूपाचा हृदयविकार त्यांचा बळावलेला होता प्रचंड. मधुमेहानं त्यांचं शरीर सगळं पोखरलेलं होतं, जरा जर्जर झालेले होते, ते पूर्ण थकलेले होते. संस्थानांचं विलिनीकरण वगैरे ते सगळं झाल्यानंतर जवळपास पुढचा सगळा काळ एकतर ते रुग्णालयामध्ये होते किंवा देहराडूनला विश्रांतीसाठी होते. त्यांच्या चरित्रकारांनी एकदा त्यांना स्वतःला विचारलं सुद्धा होतं त्या काळामध्ये, हे उपलब्ध आहे सगळं, की देशाच्या पंतप्रधान पदाची संधी तुमच्यापासून हिरावून घेतली गेली का? तेव्हा sardar patel यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे, माझी अवस्था पहा हो, ती पंतप्रधान पदाची काटेरी जबाबदारी माझ्यावरती आली असती तर आता आणखीन कुठे चार दोन वर्ष मी जगेन, तो त्या ओझ्यानं त्याआधीच मरून जाईल, मरून गेलो असतो. आणि खरोखरच देश स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे पन्नास साली अवघ्या अडीच वर्षात सरदारांचा मृत्यू झालेला आहे. देशाच्या पहिल्या लोकसभेसाठीच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या एकोणीसशे बावन्न साली, तेव्हा sardar patel हयात नव्हते. दोन वर्ष आधीच त्यांचं निधन झालेलं होतं. परंतु हे वास्तव सुद्धा बऱ्याच अंधभक्तांना माहिती नसतं. नेहरूंचे कपडे म्हणे धुवायला लंडनला जात असत, लेडी माउंटबॅटन यांच्यासोबत त्यांचे संबंध होते आणि काय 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 प्रचंड घाणेरडी राळ उडवत राहतात हे लोक. खरं काय ते वाचतच नाहीत बिलकुल. आणि हे आत्ताचं नाही आहे प्रकार हा सगळा, तर संघाच्या स्थापनेपासून या लोकांचे हे उद्योग राहिलेले आहेत. कुजबूज मोहीम चालवून चांगल्या नेत्यांना बदनाम करण्याचे नाठाळ धंदे याच्यामध्ये संघ पारंगत आहे पहिल्यापासून. jawaharlal नेहरूंचे वडील मोतीलाल नेहरू हे त्या काळातील प्रख्यात आणि अत्यंत निष्णात वकील होते. आपण आज कपिल सिब्बल किंवा अभिषेक मनु संघवी सिंघवी किंवा अशा प्रकारच्या प्रसिद्ध वकिलांची नावं ऐकतो, त्यांच्यापेक्षाही मोतीलाल नेहरू कित्येक पटीने निष्णात आणि प्रख्यात होते. ते गडगंज श्रीमंत होते. त्यांचे आणि लहानपणी jawaharlal neharu यांचे काही नवीन कपडे पॅरिसवरनं शिवून आलेले होते काही वेळा, परंतु कपडे धुवायला लंडनला जात होते वगैरे या निव्वळ बकवास आहेत सगळ्या.
आणि एकोणीसशे अकरा साली स्वतःला या देशासाठी, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी वाहून घेण्याचा निर्णय झाल्यावरती तर मोतीलाल नेहरू आणि jawaharlal neharu यांनी सगळे श्रीमंत थाट बंद केले. स्वतःहून केलं त्यांनी ते, कुणी काही जबरदस्ती केली नव्हती त्यांच्यावरती. करोडो रुपयांची प्रॉपर्टी, अब्जावधी रुपयांचा जमीन जुमला त्यांनी काँग्रेस पक्षाला आणि देशाला दान करून टाकला. पॅरिसच्या स्टायलिश कपड्यांवरून ते भारतीय खादीच्या कपड्यांवरती आले ते बापले. मोतीलाल नेहरू आणि jawaharlal neharu यांनी राष्ट्राला दान केलेल्या त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये आज देशात अनेक ठिकाणी विविध स्वर स्वरूपाची संग्रहालयं आणि महत्त्वाची कार्यालयं सुरू आहेत. राष्ट्राला दिलंय त्यांनी स्वतःचा जमीन जुमला, स्वतःच्या गढ्या इमले आणि स्वतःचं आयुष्यसुद्धा. या नरेंद्र मोदींनी, अमित शहांनी काय दिलं देशाला? उलट आधी प्रचंड गरीब असणारे, त्यांच्याच सांगण्यानुसार चहा वगैरे विकणारे हे लोक आता सत्तेत आल्यावरती गडगंज श्रीमंत झाले. एकेकाळी अब्जोपती असणारे नेहरू स्वखुशीने सर्वसामान्य झाले. इतके की तुम्हाला सांगतो, एकदा लालबहादूर शास्त्री यांनी त्यांच्याकडं हजारभर रुपये अवघे उसने मागितले, काही तातडीची अडचण त्यांच्यापुढे आली होती तेव्हा, तर नेहरूंकडे तेवढे पैसे सुद्धा उपलब्ध नव्हते. काही तीन चारशे रुपये होते, ते घ्या म्हटले. पंतप्रधान म्हणून महिन्याला दोन हजार रुपये त्यांना मानधन मिळायचं, त्यातच आपला मासिक खर्च चालवला गेला पाहिजे असा प्रयत्न नेहरू करायचे. अशा प्रकारचे महान आणि थोर लोक होते ते, अगदी सर्वार्थाने थोर. जवळपास दीड हजार वर्षांचा मागासलेपण घेऊन दारिद्र्य आणि गुलामी वारसा हक्काने घेऊन येणाऱ्या राष्ट्राचा शहाणा पंतप्रधान, समजूतदार पंतप्रधान आपल्या राष्ट्राच्या मूलभूत उभारणीकडे प्रथम लक्ष देतो प्राधान्याने, त्यासाठीची पायाभरणी करतो. नेहरूंनी जिद्दीने आणि प्रामाणिकपणे ते केलं. आज आपण सगळेजण त्याची फळं चाखतोय. त्यांच्या त्या योगदानाविषयी कोणाला कृतज्ञता व्यक्त करता येत नसेल तर किमान कृतज्ञ तरी होऊ नये ना. पण कोणाला सांगतोय आपण हे? narendra modi, अमित शाह भविष्यात काळाच्या ओघात विस्मृतीत जातील, नक्कीच जातील. jawaharlal neharu मात्र कायम लक्षात राहतील या देशाच्या आणि या जगाच्या सुद्धा. आज नेहरूंचा जन्मदिन, त्यानिमित्तानं आपल्या अभिव्यक्तीच्या तमाम प्रेक्षकांच्या वतीनं त्यांना आदरपूर्वक अभिवादन. आणि हो, नेहरूंवरती आणखीन बरीच पुस्तकं आहेत. मराठीमध्ये हल्ली हल्ली पुस्तकं नेहरूंवरती आली, हे एक झालं दुर्दैव आहे आपलं. परंतु त्याच्यामध्ये सुरेश द्वादशीवार सरांनी त्यांचं एक कुर्निसात हे नवीन पुस्तक आत्ताच प्रकाशित झालं, त्यात नेहरूंवरचा विशेष लेख आहे. नरहर कुरुंदकरांचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपणापैकी अनेकांकडे असेल जागर.
याच्यामध्ये नेहरूंवरती अतिशय अप्रतिम असा दीर्घ लेख आहे. आणि हे दिवंगत न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं पंतप्रधान नेहरू हा तर संदर्भ ग्रंथच आहे मोठा, अतिशय महत्त्वाचा. या पुस्तकांमध या पुस्तकांचा आधार मी आजच्या एपिसोडसाठी घेतलेला आहे, हे सांगणं महत्त्वाचं आहे म्हणून ते सांगितलं. आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. आज इथेच थांबतो, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.